सोलापूरची जलवरदायिनी म्हणजेच उजनी धरण. ऑगस्ट महिन्यामध्ये येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून उजनी धरणाला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं केशरी, पांढरा, हिरवा असा रंगमेळा साधत तिरंग्याप्रमाणे रोषणाई उजनी धरणाला करण्यात आली आहे, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. केशरी, पांढरा आणि हिरवा या तिन्ही रंगांमध्ये करण्यात आलेली ही जलविद्युत रोषणाई उजनी धरणाचं रुपडं पालटवणारी ठरतीये. डोळ्यांचे पारणे फेडणारा अप्रतिम रोषणाईचा हा व्हिडिओ सध्या सगळ्यांनीच डोक्यावर घेतलाय.